ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल रोजी राहुरी तालुक्यात आणि शहरामध्ये शासकीय, निमशासकीय कार्यालय तसेच विविध संघटनांच्या वतीनं अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरामधील राजवाडा येथील जयभीम मित्र मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबवून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शहरामधील राजवाडा येथील समाज मंदिरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलंय. तसेच सामूहिक वंदना घेण्यात आली. या प्रसंगी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, माजी खासदार बापूसाहेब तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, रावसाहेब खेवरे, सचिन म्हसे, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदी मान्यवरांनी उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तसेच जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देखील दिल्या आहेत. यावेळी एक वही आणि एक पेन हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता जयभीम मित्र मंडळाच्या वतीनं उत्सव समितीचे अध्यक्ष करण साळवे आणि उपाध्यक्ष सूरज साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली राजवाडा येथून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. कानिफनाथ चौक, शुक्लेश्वर चौक, पृथ्वी कॉर्नर, नवी पेठ, शनी चौक, शिवाजी चौक मार्गे राजवाडा या मार्गे मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक दरम्यान अनेक जणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मिरवणुकीमध्ये मुली आणि महिलांची संख्या लक्षणीय होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषानं परिसर दणाणून गेला होता. मिरवणूक अगदी शांततेत संपन्न झाली आहे. जयंती उत्सव पार पाडण्यासाठी राजवाडा येथील जयभीम मित्र मंडळामधील कार्यकर्त्यांनी सुमारे एक महिन्यापासून विशेष परिश्रम घेतले होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.